नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. अथर्ववेदातलं शाळा सूक्त सांगतं की घर हे फक्त विटा वाळूंचा थर नसून तो एक जिवंत पुरुष आहे. माणसाला जसा श्वास असतो, भावना असतात, त्याच्या मनात जशा शांतता आणि गोंधळाची स्थिती निर्माण होते, तसंच घरालाही आपली स्पंदन, स्मृती आणि ऊर्जा असते. आधुनिक विज्ञानही सांगतं की माणसाच्या भावना या विशिष्ट हर्ट्झमध्ये तरंग निर्माण करतात आणि ते तरंग भिंती, जमिनी, छत अशा सर्व ठिकाणी शोषले जातात. म्हणूनच ज्या घरामध्ये वारंवार भांडणं, तणाव आणि भीती असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा साठायला सुरुवात होते. याला विज्ञानात एखाद्या वस्तूनं ध्वनी किंवा इलेक्ट्रिक मॅग्नेटिक तरंग शोषून ठेवण्यासारखी स्पेशल किंवा स्पॅक्टिकल मेमरी असं म्हणतात. तर प्राचीन ग्रंथ हेच नकारात्मक वायू किंवा दूषित कोन म्हणून वर्णन करतात. आपल्या पूर्वजांनी ही ऊर्जा समजून घराचा नकाशा म्हणजे वास्तुपुरुष मांडला. उपनिषदामध्ये यदब्रह्मांडे तदपिंडे हा सिद्धांत सांगतो. जे विश्वात आहे तेच पिंडात आहे, तेच घरात आहे. पृथ्वीचा चुंबकीय उत्तर दक्षिण प्रवाह, सूर्यप्रकाशाचा कोन, दिशांची ऊर्जा, हवेतले कण आणि मानसिक स्थिती यांचा परस्पर संबंध आहे. आणि हा संबंध म्हणजे परस्पर संबंध खूप प्रभावी आहे. उदाहरणार्थ दक्षिण पूर्व दिशेला सूर्याची झुकलेली किरणं अधिक इन्फ्रारेड ऊर्जा देतात, म्हणून तेथे अग्नी आणि गतिशीलतेचा प्रभाव वाढतो. दक्षिण पश्चिम दिशा ही पृथ्वीच्या चुंबकीय प्रवाहाच्या सर्वात स्थिर रेषांना पकडते, म्हणून ती स्थैर्य देणारी मानली जाते. उत्तर पूर्व कोणाला सकाळी शुद्ध आणि अँटीबॅक्टेरियल अल्ट्राव्हायलेट प्रकाश मिळतो, म्हणून प्रज्ञा, स्पष्टता आणि आध्यात्मिकता वाढते. या दिशा आणि ऊर्जा यांच्या मिश्रणातून आपल्या प्राचीन मंडळींनी पाच अदृश्य द्वारपालांची संकल्पना मांडली. हे काही भूताखेतांचे प्रहरी नाहीत, तर घराच्या पाच कोपऱ्यांमध्ये प्रवाहित होणाऱ्या पंचतत्वांच्या ऊर्जा प्रणाली आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणून त्यांनी आग्नेय कोपऱ्यामध्ये चंडिकेचं स्थापन केलं. ही अग्नि ऊर्जेची संरक्षक आहे. घरातल्या क्रियेची शक्ती, स्त्री ऊर्जा, इलेक्ट्रिक उपकरणांची कार्यक्षमता आणि मनातली निर्णय क्षमता किंवा निर्णय शक्ती या सर्व गोष्टी या कोपऱ्यावर अवलंबून असतात. नैऋत्य कोपऱ्यामध्ये जो आहे तो कालभैरव हा घराचा अदृश्य आधारस्तंभ मानला जातो, कारण पृथ्वी तत्व इथं सर्वाधिक स्थिर असतं. या ऊर्जा व्यवस्थित असतील तर घरातलं स्थैर्य, नोकरीची स्थिरता आणि नात्यातला विश्वास आणि आर्थिक पाया हा मजबूत राहतो. आता ईशान्य कोपऱ्यामध्ये त्यांना कुबेर प्रकाश आणि जल या दोन घटकांच्या समन्वयाने तो जागृत होतो. इथे पाणी, प्रकाश आणि स्वच्छता असेल तर मन हे शांत राहतं. पैसे नुकसान होत नाही आणि घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. वायव्य कोपऱ्यामध्ये मरुती किंवा मारुती ही हवा आणि गतीची ऊर्जा घेऊन येते. घरात संवाद, नातेसंबंध, मनशांती आणि विचारांची गती यावर हा कोन मोठा प्रभाव टाकतो. मुख्य दरवाजावर बसलेला अंतरिक्षपाल हाही घरात प्रवेश करणाऱ्या सर्व ऊर्जाचे फिल्टरिंग करतो. स्वस्तिक किंवा शुभचिन्ह यामागं कोणताही अंधविश्वास नाही, तर मानवी मेंदूला सकारात्मक संकेत देणारा न्यूरो ट्रिगर आहे. जेव्हा आपण मुख्य दरवाजावर स्वस्तिक पाहतो तेव्हा येथे संरक्षण आहे असा संदेश मेंदू घेऊन घरात प्रवेश करतो आणि घराची ऊर्जा तशाच पद्धतीने सकारात्मक प्रवाहित व्हायला लागते. प्राचीन तंत्रशास्त्र असं सांगतं की या सर्व प्रहरींना जागृत करण्यासाठी फक्त 11 सेकंद पुरेसे असतात. या 11 सेकंदात आपण त्या दिशेला योग्य तत्व सक्रिय केलं, जसं अग्नी, जळ, हवा आणि पृथ्वी, तर ती दिशा तिच्या नैसर्गिक कंपनांवर परत येते. ही प्रक्रिया एखाद्या ट्युनिंग फोर्क सारखी आहे. एक फोर्क दुसऱ्यावरती आपोआप परिणाम करतो, तसेच घराची ऊर्जा आणि मनाची ऊर्जा परस्परांवर परिणाम करतात. म्हणूनच जिथं घर शांत असतं तिथं मनही शांत असतं आणि जिथं घर अस्थिर असतं तिथं लोक लवकर चिडचिड करतात, तणाव आणि अस्थिरता अनुभवतात. आणि म्हणून घराला जिवंत मानून त्याची काळजी घेतली तर घर तुमची काळजी घेतं. घराशी तादात्म्य केलं तर ते मंदिरासारखं शुद्ध होऊन जातं. जेव्हा घरातल्या पाचही ऊर्जा प्रहरी जागृत केल्या जातात तेव्हा घर एक संध लयीत चालू लागतं, भांडणं कमी होतात, अडथळे दूर होतात, मन शांत होतं आणि जीवनाच्या प्रवासामध्ये मोठी सुधारणा जाणवू लागते. ही काही जादू नाहीये, तर हे ऊर्जा सिंक्रोनायझेशनचं विज्ञान आहे. तुम्हाला एकच करायचे, मनातल्या चांगल्या सकारात्मक कंपन लहरी घरातल्या कंपन लहरींवरती जेव्हा एकाच आवृत्तीवर येतात तेव्हा घर तुमच्या इच्छा आणि प्रयत्नांना साथ देऊ लागतं आणि घर तुमच्यासाठी कार्य करू लागतं. म्हणून तुम्हाला सांगतो, तुमच्या घराला तुम्ही देवळासारखं वागवा. ते घर शक्तिपीठ आहे असं समजा. ते संरक्षण देतं. जिथे आपण राहतो ते घर बाहेरच्या जगापासून आपलं कवच बनतं. त्यामुळे घराला जेवढं प्रेम द्याल, शिस्त द्याल, जेवढी स्वच्छता आणि श्रद्धा द्याल, तेवढी दुप्पट त्याच पद्धतीची ऊर्जा, शांतता आणि सौभाग्य ते आपल्याला परतफेड करतं. हा घर हे जागा नाही बरं का, हा तुमच्या भावनांचा, आठवणीचा आणि ऊर्जा संसाराचा विस्तार आहे. आणि म्हणूनच घराची ऊर्जा जागृत केली तर तुमचं जीवनही जागृत होतं. अगदीच तुम्हाला त्रास वाटत असेल तर तुम्ही घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये उभे राहून श्रीराम जय राम जय जय राम मोठ्या आवाजात म्हटलात किंवा कोणतंही मंत्रस्तोत्र घरामध्ये मोठ्या आवाजात मिळून म्हणत म्हणत जर संपूर्ण घरात फिरला तर तुमच्या घराच्या ऊर्जा लहरी खूप सुंदर होतात. रोज आरती करा, घंटी वाजू द्या, शंख वाजू द्या, आरतीचे स्पंदन वास्तूमध्ये पसरू द्या, आपोआपच वास्तू देखील सकारात्मक व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीनं विज्ञान आणि वास्तुशास्त्र यांचं सिंक्रोनायझेशन कसं आहे हे सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. आवडला असेल तर शेअर करा. ओम साईराम.